अ, Europe मध्ये मंथली एक्सपेन्सेस काय असतात किंवा महिन्याचा खर्च इथे कसा असतो. हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधल्या Daily routine, Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही इथे बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजच्या व्हिडिओचा टॉपिक काय आहे. तर येस, आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की अ, Europe मध्ये मंथली एक्सपेन्सेस काय असतात किंवा महिन्याचा खर्च इथे कसा असतो किंवा सेव्हिंग्स कशा होतात, सेव्हिंग्स होते की नाही होत, ह्या सगळ्या गोष्टी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा खरं तर खूप इंटरेस्टिंग होणार आहे प्लस इन्फॉर्मेटिव्हसुद्धा होणार आहे, अ, जेणेकरून एका फॅमिलीचा खर्च Europe मध्ये किती होतो आणि इवन जे कोणी लोक इथे येणार अस असाल, फॅमिली इथे येणार असाल तर त्यांना हे ह्या गोष्टीची आधीच माहिती असायला हवी. आणि अ, खरं तर बऱ्याच लोकांनी मला कमेंटसुद्धा केली होती की ताई तुझा अ, महिन्याचा खर्च किती होतो त्याच्यावर एक व्हिडिओ कर किंवा तू सेव्हिंग्स कसे करते याच्यावर एक व्हिडिओ कर. तर म्हटलं की ठीक आहे, तुमच्याबरोबर ह्या सगळ्या गोष्टी शेअर कराव्या. व्हिडिओसाठी आहे ना मी अ, बरेचसे पॉईंट्स असे काढून ठेवलेले आहेत. वन बाय वन आपण त्या पॉईंट्सबद्दल बोलूया की प्रत्येक गोष्टीसाठी किती खर्च लागतो आणि अ, त्याचे टोटल अमाऊंट लास्टला मी तुम्हाला सांगणार आहे की टोटल अमाऊंट किती खर्च होते महिन्याला. तर Europe मध्ये आल्यानंतर सगळ्यात मोठा खर्च काय होत असेल ना तर तो आहे घराचा. आणि अ, जेव्हा तुम्ही इकडे म्हणजे Europe मध्ये येता तर तेव्हा अ, इथे काही लिमिटेशन्स आहेत घराच्या बाबतीत. म्हणजे जसं की तुमची तीन जणांची फॅमिली असेल किंवा चार जणांची फॅमिली असेल तर त्या फॅमिलीनुसार इकडे काही लिमिटेशन्स असतात की तुम्ही अ, इतक्याच स्क्वेअर फीटचं घर घेतलं पाहिजे किंवा अ, जास्त स्क्वेअर फीटचं घर घेतलं पाहिजे. तसं अ, म्हणजे इथे लिमिटेशन्स आहेतच, रूल्सच आहेत तसे. आणि अ, त्यानुसार मग पर स्क्वेअर फीट वाईज इकडे अ, घराच्या ज्या रे घराचे जे रेंट आहेत ते चेंज होत राहतात. म्हणजे अ, आपल्याकडे कसं की एखाद्या सिटीमध्ये घ थोडंसं सिटी एरियामध्ये जर घर घेतलं तर त्याच्या किमती जास्त असतात किंवा त्याचं रेंट जास्त असतं आणि अ, सिटीच्या बाहेर थोडंसं लांब घेतलं तर त्याचे रेंट पण कमी असतात, घराच्या किमती कमी असतात. सो तसंच इथे सुद्धा आहे. जर तुम्हाला सिटीमध्ये एकदम अगदी सिटी मेन सिटीमध्ये घर घ्यायचं असेल तर तुम त्याचे रेंट्स पण तसे हाय असतात आणि सिटीच्या बाहेर थोडंसं घ्यायचं असेल तर त्याचे रेंट थोडेसे कमी असतात. सो आपल्याकडे जसं आहे तसंच इथे सुद्धा आहे. तर एकूणच अ, जर तुम्हाला रेंटच्या बाबतीत सांगायचं झालं, घराच्या रेंटच्या बाबतीत, तर पर स्क्वेअर फीटप्रमाणे जसं चेंज होतात होत असतात मी म्हणलं तर आठ हजार एस ई के ते पंधरा हजार एस ई केपर्यंत इकडे रेंट आपल्याला द्यावं लागतं पर तुमच्या फॅमिली किती आहे किंवा तुम्ही किती स्क्वेअर फीटचं घर घेताय त्याच्यावर पण हे सगळं अवलंबून असतं. आणि हा जो मी तुम्हाला खर्च सांगतेय हा स्वीडिश क्रॉनप्रमाणे सांगतेय. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की इंडियन रुपीजमध्ये ते किती होतात तर मी आपल्या स्क्रीनवर ते सगळं देईलच की आठ हजार एस के ते पंधरा हजार एस के म्हणजेच इंडियन रुपीजप्रमाणे किती होतात. सो ह्या सगळ्या गोष्टी मी सगळ्या स्क्रीनवर देणारच आहे. त्यानंतर आता घराचं तर झालं आणि घरा घरामध्ये लागणाऱ्या काही गोष्टी असतात, तर काही समजा इलेक्ट्रिसिटी आहे, त्याच्यानंतर पाण्याचं बिल आहे, त्याच्यानंतर वायफायचं बिल असतं. सो ह्या सगळ्या गोष्टी चं बिल किती होतात हे मी तुम्हाला सांगते. तर इलेक्ट्रिसिटी जी असते ना ही आपल्याला एक्स्ट्रा सबस्क्रिप्शन त्याचं घ्यावं लागतं. सो इथे वेगवेगळ्या कंपन्या आहेत आणि त्याचं आपल्याला सबस्क्रिप्शन घेतल्यावर पर मंथचं आपल्याला ते सगळं मिळून जातं. इलेक्ट्रिसिटीचं जे आहे ना तर ते per month around five hundred S E केपर्यंत जातं. आणि जर पाण्याचं बघायचं झालं तर तीनशे ते पाचशे एस ई केपर्यंत तुम्हाला इथे पे करावं लागतं. त्याचबरोबर जर वायफायचं बघायचं झालं तर घरात वायफाय तर लागतंच लागतं. वायफायचा जो खर्च असतो तो पर मंथ अराउंड सहाशे ते हजार एस ई केपर्यंत हा होतोच. सो ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. परत इथे तुम्हाला माहिती आहे की इकडे तुम्ही जितकं कमवता त्याच्यात थर्टी पर्सेंट टॅक्स तुम्हाला इथे पे करावा लागतो. सो ते एक पर मंथला म्हणजे प प्रत्येक महिन्याला इकडे हा खर्च पकडला जातो. आणि म्हणजे मी असा पकडते की किती किती महिन्याला खर्च होतोय हा आपल्याला माहिती पाहिजे किंवा तुम्हाला माहिती पाहिजे, म्हणून मी हे खरं तर सगळं तुमच्याबरोबर शेअर करतच आहे. सो दुसरा महत्त्वाचा खर्च होतो तो म्हणजे ग्रॉसरीजचा, किराणा मालाचा. आणि इकडे खरं तर आपलं जे जेवण असतं तर आपण भारतीय जे लोक असतात ते तर भारतीय जेवणच जेवतात. आणि खरं तर कधीतरी आपण एक वेगळं ट्राय करू शकतो किंवा नॉर्मल इथलं जेवण कधीतरी करू शकतो, कधीतरी एकदा महिन्यातून. पण रेग्युलर तर जे घरात जेवण बनतं ते ते पूर्णपणे भारतीयच असतं. तर इथे इंडियन स्टोअर्समध्ये पण आपला महिन्याचा जो किराणा माल असतो तो मी भरून ठेवत असते. म्हणजे जसं की आपलं डाळी असतील, तांदूळ असेल, गव्हाचं पीठ असेल, सो ह्या सगळ्या गोष्टी तर महिन्याचं ते एकत्र भरून ठेवतो. बाकी जर नॉर्मल आपलं दूध असतील किंवा डेअरी प्रोडक्ट असतील, दूध, ब्रेड किंवा नॉर्मल आपल्या ज्या भाज्या असतात, कांदे, बटाटे किंवा टमॅटो वगैरे, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या इथे लोकल जे शॉप्स असतात त्याच्यामध्ये पण मिळतात. सो ते तर आपण इथूनच घेऊ शकतो. तरी पण आठवड्याचा खर्च आठवड्याचा खर्च काढायचा झाला ना तर ग्रॉसरीला एक हजार एस सी के तर जातातच जातात, इव्हन जास्त जातात, दीड हजारपर्यंत जातो, एक हजार ते दीड हजार याच्यामध्ये आपला रेग्युलर आठवड्याचा खर्च जातो ग्रॉसरीचा. आणि जर महिन्याचं काढायचं झालं ना तर ग्रॉसरी जाते आपली साडेसहा हजार ते सात हजारापर्यंत आपला ग्रॉसरीचा खर्च जातो. तर ग्रॉसरीचा जो मी तुम्हाला खर्च सांगितला ना तो प्रत्येक वेळी सेमच येईल किंवा एक्झॅक्ट एकच अमाऊंट येईल असं नाही आहे, तो प्रत्येक वेळी चेंज होत राहतो. कारण प्रत्येकाची Lifestyle वेगळी असते, त्याच मग तुम्ही किती खर्च करता किती नाही ग्रॉसरीवर, त्याच्यावर पण ह्या सगळ्या गोष्टी डिपेंड असतात प्रत्येकाच्या Lifestyle वर. तर नॉर्मली किती येऊ शकतो एवढं मी तुम्हाला सांगितलं. आणि अजून बाकी बोलायचं झालं तर मग काही फळं असतात, फ्रूट्स आपल्याला लागतात, तर मग त्याची त्याच्या पण किमती, सीजनल फळं असतात तर त्याच्या पण किमती कमी जास्त होत असतात. सो असं नाही आहे की एक्झॅक्ट तेवढ्याच येईल, वर खाली पण या किराणा मालाचा जो खर्च असतो तो होऊ शकतो. सो त्याच्यामुळे पण <laughs> थोडंसं बजेटमध्ये डिफरन्सेस येऊ शकतात. नंतर पुढचा पॉईंट असा आहे तो म्हणजे शॉपिंगचा. आणि इकडे शॉपिंगचा खर्च काढायचा झाला तर मला वाटतं दोन हजार एस सी केपर्यंत येतो. कारण आपले शॉपिंग एक्स्ट्राची शॉपिंग काय असते तर ती असते आपले कपडे, क्लोथ्स असतात, त्याच्यानंतर काही पर्सनल केअर्सच्या वस्तू असतात म्हणजे शॅम्पू असेल, कंडिशनर असेल किंवा कॉस्मेटिक्स आपले जे असतात. सो त्याचा पण एक खर्च आहेच, तो पण खर्च मेजर केलाच पाहिजे. जर आपण ह्या सगळ्या गोष्टी मेजर करतोय तर अगदी छोट्या छोट्या गोष्टी पण आपल्याला मोजाव्या लागतात किंवा बघाव्या लागतात. आपल्याला नकळत असा खर्च होऊन जातो ना की कधी कधी लक्षात पण राहत नाही की बापरे ह्या महिन्यात हा खर्च झाला, ह्या महिन्यात कमी झाला, जास्त झाला. ह्या सगळ्या गोष्टी ह्या छोट्या छोट्या शॉपिंगमुळे लक्षात पण राहत नाही खरं तर. तर येस, शॉपिंगचं म्हणायचं झालं तर दर महिन्याला आपला दोन हजार एस सी के आपण पकडून चालूया. दोन हजारमध्ये शॉपिंग वगैरे सगळं म्हणजे इवन बाकी सगळ्याच गोष्टी पर्सनल केअर असतील किंवा विहिका आहे तर विहिकाचं डायपर्स असतील किंवा तिचे वाईप्स असतील किंवा क तिचे कपडे असतील, आता स्कूलला जाते तर कपडे वगैरे लागतात, सो ते असतील, जर्किंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी लागतात. तर त्याचा त्याचा एक धरून अंदाजे आपला दोन हजार एस सी के एवढा जो खर्च आहे शॉपिंगचा तो एक एक्स्ट्रा पकडलेला आहे. सो तो तेवढा होतोच खर्च. त्यानंतर पुढचा एक खर्च आहे तो म्हणजे हॉटेलिंगचा किंवा फूडचा. खरं तर आपण इकडे म्हणजे बाहेरच्या देशात आल्यानंतर बाहेर जास्त खाणं होत नाही, हॉटेलमध्ये स्पेसिफिक जाऊन जास्त खाणं नाही होत कम्पेअर टू India. India मध्ये जेव्हा मी आम्ही होतो तेव्हा असं नाही का बाहेर कुठे गेलं तर खाऊन यायचं बाहेरून, किंवा कधी कंटाळा आला घरी तर मग बाहेरून ऑर्डर करा, किंवा कधी खूप दमलेलो असू तर बाहेरून ऑर्डर करा आणि जेवण मागवा. तर ह्या सगळ्या गोष्टी India मध्ये खूप व्हायच्या. तर त्या मानाने कम्पॅरेटिव्हली इथे जरा कमी आहे. त्या मानाने नाही का हॉटेलिंगचा खर्च इथे जरा कमी आहे, पण असतोच. म्हणजे असं नाही आहे की नाही असं, म्हणजे जे आपल्याला घरी घरचं खाऊन कधी कधी खूप कंटाळा येतो किंवा नॉर्मली असं होतं ना की नको आज घरी नाही बनवायचं, चला बाहेर जाऊया, तर महिन्यातून एकदा तरी बाहेर जाणं होतंच आणि बाहेरचं खाणं होतंच. सो बाहेरचा हॉटेलिंगचा खर्च मोजायचा झाला तर एका वेळी जरी गेलो ना आपण महिन्यातून एकदा तरी हजार ते दीड हजारापर्यंत खर्च येतो. सो तो एक खर्च आहे हॉटेलिंगचा की अ, हजार एस की आपण अ, पकडून चालूया की हजार एस की हा खर्च होतोच होतो. नंतर पुढचा एक पॉईंट आहे तो म्हणजे Travelling चा आणि Travelling चा खर्चसुद्धा होतोच. आता समर यायला लागलेला आहे. विंटरमध्ये तसं Travelling चा खर्च म्हणायचं झाला ना तर फार कमी येतो, कारण बाहेर जाणं होत नाही जास्त, फिरायला जाणं होत नाही जास्त, त्याच्यामुळे अ, बाकीचा खर्च हा जो आहे तो विंटरमध्ये थोडासा कमी होतो. पण आता समर यायला लागलेला आहे तर समरमध्ये थोडासा खर्च हा वाढू शकतो, जास्त होतो. कारण अ, अ, फिरायला आपण जातो, शनिवार रविवार सुट्टी असते तर श सॅटर्डे संडे आपण अ, फिरायला जातो आणि फिरायला गेल्यानंतर मग पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज करतो, तर त्याचा अ, त्याच्या तिकीट्स झाले, त्याचा एक खर्च झाला. प्लस बाहेर अ, जाऊन अ, फु अ, समजा हॉटेल असेल किंवा काय तर फूडचा खर्च एक झाला. त्याच्यानंतर अ, बघायचं झालं तर अ, कुठेही आपण गेलो, समजा एखादा म्युझियममध्ये गेलो किंवा कुठल्याही ठिकाणी गेलो तर तिथे एंट्री तिकीट्स वगैरे असतात, सो त्याचा एक खर्च झाला. तर एकूण सगळं पकडायचं झालं ना तर आठवड्याला ना जर फिरायला गेलो शनिवार रविवार चांगलं वेदर असेल तर, तर मग तेव्हा पाचशे सहाशे सातशेपर्यंत सातशे एस केपर्यंत खर्च जातोच जातो. आणि अ, तसंच जर महिन्याचं पकडायचं झालं ना तर दोन हजार Travelling चा खर्च हा होतोच. दोन हजार कुठे फिरायला गेलो काय तर काही शॉपिंग केली थोडीफार तर त्याचा हा खर्च होतोच होतो. सो Travelling चा एक अ, खर्च आहे. आणि अजून एक पॉईंट आहे तो म्हणजे एंटरटेनमेंटचा. तर एंटरटेनमेंटसाठी आपल्याला अ, <laughs> तो पण एक खर्च बघावाच लागणार आहे, बरोबर की नाही? म्हणजे मोबाईलचा रिचार्ज असेल किंवा अ, तुम्ही टी व्ही बघत असाल तर टी व्हीमध्ये सबस्क्रिप्शन्स असतात, नेटफ्लिक्स असेल किंवा अ, जिओ हॉटस्टार असेल किंवा अजून कुठल्या अ, असतील, सो त्याचं सबस्क्रिप्शन घ्यावे लागतात आपल्याला. तर ह्याचा सगळ्याचा छोटा मोठा खर्च जर धरायचा झाला ना तर एकूण महिन्याचा फाईव्ह हंड्रेड एस केपर्यंत हा जातोच जातो. तर येस, अशा छोट्या मोठ्या गोष्टी सगळ्या अ, बघत महिन्याचा खर्च हा असा निघून जातो, आपल्याला कधी कधी कळत सुद्धा नाही की बापरे किती महिन्याचा खर्च झालेला आहे आपला. आणि अ, आ- आताच मी सगळे झालेले आहे पॉईंट सांगून, तर टोटल सांगते तुम्हाला. सो टोटल आपली जी असते ती सत्तावीस हजार ते तीस हजार एस केपर्यंत आपला महिन्याचा खर्च हा अ, इकडे आल्यानंतर जातोच. सो तुम्ही अ, जर अ, Europe मध्ये येत असाल, प्लॅनिंग करत असाल Europe मध्ये यायची, सो तुम्हाला या सगळ्या गोष्टींची माहिती असावी अ, म्हणून मी खरं तर अ, हा व्हिडिओ केलेला आहे. प्लस काही लोकांना खरंच जाणून घ्यायचं होतं की Europe मध्ये आहात तर तुमचा महिन्याचा खर्च हा किती होतो. सो येस, अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि इंडियन रुपीजमध्ये ह्याचं टोटल कन्व्हर्जन करायचं झालं तर अ, दोन लाख तीस हजार ते दोन लाख साठ हजार अ, रुपीजमध्ये अ, याचं एवढा खर्च इथे महिन्याचा होतो. येस, असा होतो इथला महिन्याचा अ, खर्च आणि असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि माझ्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला अगदी छोटीशी का होईना मदत झाली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.